नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
हिवरे बाजार ग्रामस्थांचे 5 तासांच्या अथक प्रयत्नातून अग्नीवर नियंत्रण. आदर्श गाव हिवरे बाजार येथील डोंगराला दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजता आग लागली. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरे बाजारमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित असल्याने तरुण व ग्रामस्थ घटनास्थळी हजर झाले. ग्रामस्थ व तरुण मंडळ तसेच ग्राम वन समितीचे सदस्य यांच्या अथक प्रयत्नातून आग तब्बल 5 तासांच्या प्रयत्नानंतर नियंत्रणात आली. गेल्या महिन्याभरात हिवरे बाजाराच्या डोंगराला वणवा लागल्याची ही तिसरी वेळ असून शेजारील गावातील शेतकऱ्यांनी शेताचा बांध पेटून दिल्यामुळे डोंगराला आग लागली. सन 2018 पासून आतापर्यंत जवळपास 23 वेळा हिवरे बाजारचे ग्रामस्थांनी डोंगराची आग विझवली आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.